नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहत आहात तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, याची जे लागवड आपण केलेली आहे ते 27 मे 2025ला जी आपण लागवड केली, आज दिनांक 21 जून 2025, म्हणजे या प्लॉटला जवळपास शेतकरी मित्रांनो 24 दिवस आता पूर्ण झाले आहेत. शेतकरी बंधूंनो, याच्या अगोदर आपण जे व्हिडिओ केला होता 10 दिवसाला डोस द्यायचा, आता आपण व्हिडिओ शेअर केला होता. आता आपण जे 20व्या दिवशी जे नियोजन करायचं आहे, 20 ते 25व्या दिवशी, त्याविषयी थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा आपण व्हिडिओ शेअर करतो, म्हणजे बेने लागवडीपासून, बेसल डोसपासून ते दर 10 दिवसाला, 15 दिवसाला जे व्हिडिओ शेअर करतो ते एकाच प्लॉटवर व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. याच्या मागलं मुख्य कारण असं आहे की आपण जो मागला डोस दिला तर त्याची जे प्रोग्रेस राहिली त्या प्लॉटची, म्हणजे प्लस किंवा मायनस जो प्लॉट झालेला आहे, चांगली किंवा वाईट जी परिस्थिती प्लॉटची पाहण्यासाठी आपण शेवटपर्यंत एकाच प्लॉटवर व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपल्याला त्याच्यातून नेमका काय फायदा आणि तोटा झाला हे लक्षात येते. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो आपण विषय घेतलेला आहे तो आपण जे नियोजन करणार आहोत ते जैविक पद्धतीने आपण याच्यावर आपण नियोजन करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता आपण जमिनीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी खतं, रासायनिक खतं भरून, बेसल डोस भरून हळद पिकाचं नियोजन किंवा लागवड केलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण रासायनिक खतं जमिनीत भरतो तर आपल्या जमिनीमध्ये हवी तशी जैवसृष्टी किंवा जैविक निविष्ठा, जैविक गोष्टी जमिनीमध्ये कमी असल्यामुळे आपले दिलेले खतं जास्त प्रमाणामध्ये फिक्स होतात, स्थिर होतात आणि एकदा स्थिर झालेले खतं आपल्याला पुन्हा उपलब्ध करण्यासाठी खूप मोठी डोकेदुखी होते किंवा आपण केलेला जो खर्च आहे तो वाया जातो. ह्या गोष्टी घडू नये यासाठी आपण शेतकरी मित्रांनो आता आपण दोन जैविकच्या आपण ड्रिपनं ड्रेचिंग करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आज पहिल्या ड्रेचिंगची व्यवस्थित चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आपण जमिनीत खतं किती दिले त्यापेक्षा पिकाला, जमिनीला खतं अपटेक किती केले पिकाने ते महत्त्वाचा विषय. आता जमिनीमध्ये एकदा जर खतं फिक्स झाले तर आपल्याला त्याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते, कारण भविष्यामध्ये आपल्याला वर्षभर त्याच्यामध्ये अडचणी येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये जे जैविक गोष्ट आपण याच्यामध्ये घेतलेले त्यामध्ये आपण हे ट्रायको नावाचं प्रोडक्ट यावेळेस आपण वापरणार आहोत. यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी नावाचं हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता तुम्ही, इकोसर्टद्वारा हे प्रोडक्ट प्रमाणित आहे. आता ट्रायकोडर्मा म्हणजे सर्व शेतकरी बांधवाचा अतिशय आवडतं जैविक बुरशीनाशक आहे, कारण आपल्या जे पिकावर जे भविष्यामध्ये रोग येतात ते जमिनीमधूनच येतात आणि बियाण्यातून येतात. आपली बियाण्यावरची बुरशी आणि जमिनीतली जे हानिकारक गोष्टी आहेत त्यावर नियंत्रण मिळून जमिनीमध्ये जैविक पद्धतीने ही बुरशी वाढत असते. म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये जे पण बुरशीजन्य आजार बळावणार आहेत, करपा असो किंवा सड असो, या रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी हे बुरशी आता आपल्याला जमीन देणं गरजेचं आहे. कारण आता जमिनीमध्ये हानिकारक गोष्टीचं वर्चस्व कमी असते आणि आता जर ही ट्रायकोडर्मासारखी जर आपण बुरशी जमिनीतून जर दिली तर आपल्याला ते हाय त्या जमिनीतल्या हानिकारक गोष्टी कमी होऊन भविष्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये हानिकारक गोष्टी वाढत नाहीत आणि आपल्याला बुरशीजन्य रोगापासून आपल्याला चांगलं नियंत्रण मिळते. शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण आहे आपल्याला ते एकरी 1 किलो घ्यायचं आहे. हे अपेक्स कंपनीचं ट्रायको नावाचं प्रोडक्ट आहे, इकोसोटद्वारा प्रमाणित आहे. आता बरेच शेतकरी ट्रायकोडर्मा घेतात आणि जमिनीमध्ये सोडायचा प्रयत्न करतात, पण त्यांना योग्य अशी क्वालिटी मिळाली नसल्यामुळे, जसं ट्रायकोडर्मा क्वालिटी जर नसेल तर आपल्या जमिनीमधून जे आपल्याला फायदा पाहिजे पिकाला, हानिकारक गोष्टी जे बुरश्या कंट्रोल करायच्या ते होत नाहीत आणि मग कुठेतरी जैविक गोष्टी बदनाम होतात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बाजारात मिळणारा कुठलाही ट्रायकोडर्मा आणि हा ट्रायकोडर्मा तुम्ही पाण्यामध्ये विरघळून बघा, तुमच्या याला जे विरघळण्याची क्षमता आहे त्याहूनच तुमच्या लक्षात येईल की याची क्वालिटी कशी आहे आणि रिझल्ट घेण्यासाठी तुम्ही एकरी 1 किलो ड्रिपनं द्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, ड्रिपनं जेव्हा पण तुम्ही जैविक गोष्टी वापरता त्यावेळेस अगोदर तुम्ही कुठली रासायनिक खत किंवा रासायनिक केमिकल तुम्ही जमिनीमध्ये 5 दिवस दिलेलं नसावं आणि नंतरही दिलेलं नसावं. आणि जैविक गोष्ट वापरते वेळेस जमिनीमध्ये भरपूर ओलावा, वातावरणात आर्द्रता असणं गरजेचं आहे. त्यानंतरच ह्या गोष्टी वापरायच्या असतात. तुम्ही चांगलं ड्रीप ओलावून घेतल्याच्या नंतरच हे एकरी 1 किलो द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण शेतकरी बंधूंनो ॲग्रिसर्च नावाचं हे प्रोडक्ट घेतलं आहे, कन्सर्ट नावाचं. हे शेतकरी बंधूंनो, हे याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालास विरघळणारे बॅक्टेरिया आहेत. म्हणजे हवेतलं नत्र कंट्रोल करण्यासाठी याच्यामध्ये बॅक्टेरिया दिलेले आहेत आणि फॉस्फरस विरघळणारे. काय लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येकानं दाणेदार वगैरे भरपूर प्रमाणामध्ये 1435च्या द्वारे, 10 द्वारे आपण फॉस्फरस दिले, पण जमिनीत आपण जेवढा फॉस्फरस दिला त्याच्यातला 20 ते 22% फॉस्फरस हा पिकाला फक्त उपलब्ध होतो आणि बाकीचा फॉस्फरस जमिनीमध्ये फिक्स होतो. बरं, फिक्स झालेला फॉस्फरस आपल्याला इतर अन्नद्रव्य उचलण्यासाठी खूप अडचणी आणतो. म्हणजे झिंक सारखा, पोटॅशसारखे, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे दुसरे जे न्यूट्रिशन उचलण्यासाठी अडचणी तयार करतो, दुसरे न्यूट्रिशन जवळ धरून ठेवतो. मग आणि तो फॉस्फरस आपल्याला लवकरात लवकर म्हणजे जमिनीमध्ये दिलेले आपण खतं जाऊन स्थिर होण्याच्या अगोदर, फिक्स होण्याच्या अगोदर आपल्याला ते लवकरात लवकर विघटन करून पिकाला खाण्याच्या अवस्थेत आणणं गरज आहे. जेवढा जास्त फॉस्फरस पिकाला लवकर लवकर उपलब्ध होईल तसं आपल्याला सुंदर अशा बघा मुळ्या येणं गरजेचं आहे. मुळ्या वाढतील, पिकाचे पानाचे आकार वाढेल, पिकाचे स्टंप जास्त लवकर वाढतील, लवकर फुटवे येण्याला मदत होईल. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, अगदी फक्त 20-25 दिवसामध्ये हळदीची वाढ आणि जेवढी हळदीची वाढ त्याच्यापेक्षा जास्त मुळीची वाढ, हे सर्व काम फॉस्फरस आहे शेतकरी मित्रांनो. पानाला आकार देणं, या स्टंपला जाडी देणं, हे मुळाचा आकार वाढवणं, मुळ्या लांबणं. आता बघू शकता जमिनी शेतकरी शेतकरी जवळपास 1.25 ते 1.5 फुटाची आपली मुळी आहेत आलेली आहे. म्हणजे अर्ध्या जे बेडची नाली आहे त्या अर्ध्या बेडच्या नालीपर्यंत आपल्या ह्या मुळ्या पसरल्यात. हे सर्व काम फॉस्फरसचं असते शेतकरी मित्रांनो. आणि याच्यावर आपल्याला उपलब्ध होण्यासाठी हे NPK bacteria देणार गरजेचं आहे. याच्यामध्ये पोटॅशसुद्धा विरघळणारे बॅक्टेरिया शेतकरी बंधूंना दिले आहेत. याच्यात कंपनीने बॅसिलस सबटिलस नावाची एक बुरशी वापरली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे अँटीबायोटिक आपण जैविक बुरशी म्हणतो सुडोमोनास, हे सुद्धा याच्यामध्ये कंपनीने दिलेले आहे. हे आपल्याला एकरी 1 लिटर घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कन्सर्ट नावाचं जर प्रोडक्ट हे बघा NOCA द्वारा प्रमाणित आहे, अतिशय उच्च क्वालिटीचे हे बॅक्टेरिया आहेत. कारण तुम्ही एक लक्षात घ्या, निविष्ठा जोपर्यंत तुम्हाला दर्जेदार मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही निरोगी दर्जेदार पीक आणि भरघोस उत्पादनाची अपेक्षा करू नका. कारण नुसतं बॅक्टेरिया सोडलं पण काय होत नाही. ते नाही जर मिळालं तर अपेक्स कंपनीचा क्रॉपटेरा नावाचं प्रोडक्ट आहे, हे सुद्धा इकोसोरद्वारे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये पण सुद्धा याचा आणि याचं काम सारखं आहे. या दोन्हीपैकी फक्त तुम्ही कुठलंही एकच प्रोडक्ट घेण्याचा प्रयत्न करा, जे तुम्हाला तुमच्या बाजारपेठेत मिळेल त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. आता शेतकरी बंधूंनो, आता जर विचार केला गेला तर पीक अतिशय लहान अवस्थेमध्ये आहे. आता जर सध्याचा जर वातावरणाचा जर विचार केला गेला तर त्या संदर्भात आपण एक अनेक प्रोडक्ट घेतलं आणि ते म्हणजे अग्रोशक्ती नावाचं आहे. हे सुद्धा शेतकरी बंधूंना अपेक्स कंपनीचं प्रोडक्ट आहे. अतिशय उच्च क्वालिटीचं हे पीक संवर्धक आहे. शेतकरी मित्रांनो, अग्रोशक्ती वापरण्याचं एकच मुख्य कारण की सध्या जर वातावरण जर बघितलं तर एकदमच खूप मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता आहे. बऱ्याच भागामध्ये पाऊस व्यवस्थित पडत नाही, म्हणजे पडला तर खूप मोठा पाऊस पडत आहे किंवा पडतच नाही. याचा पिकावर ताण येतो, म्हणजे ज्याला अजैविक आपण ताण म्हणतो. अजैविक ताणाला पिकं बळी पडतात. त्याचं कारण म्हणजे असं पीक पिवळसर निघणं किंवा निघालेल्या पिकाचे पानं करपणं किंवा मुळाची जशी हवी तशी वाढ शेतकरी बंधूंनो होत नाही. हे असे खूप काही प्रॉब्लेम येत असतात, कारण पीक लहान असते आणि वातावरणातले जे मोठे मोठे बदल असतात हे पिकाला सहन होत नाहीत. त्यामुळं आपल्याला अग्रोशक्ती हे घटक देणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण जर जमिनीतून हे जर एकरी ड्रिपनं 2 लिटर जर या दोन्ही गोष्टीसोबत जर दिले तर शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, आपण म्हणतो ऑर्गॅनिक कार्बन, हा अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवतो आणि आपल्याला त्याच्यामधून पिकाच्या जे पांढऱ्या मुळ्या आहे याच्या वाढवण्यासाठी मदत होते. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कंपनीने अतिशय उत्कृष्ट दर्जाचं ह्युमिक ॲसिड आणि सीविड असे दोन्ही घटक वापरल्यामुळं आपले जे पिकाच्या पांढऱ्या मुळ्या आहेत, म्हणजे ही जर मुळी तर वाढतेच, पण याच्यावर येणारे जे पांढऱ्या जे केसासारख्या तंतुमुळं आहेत याची सुद्धा चांगली वाढ होते. जेवढ्या जास्त मुळ्या लांब होतील, जेवढ्या जास्त तंतुमुळे होतील, तेवढं आपलं न्यूट्रिशनचा अपटेक होण्यासाठी मदत होते. याच्यामध्ये कंपनीने ह्युमिक आणि सीविड त्याच्यासाठी दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यानंतर याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, जे आपण आता ट्रेसचा विषय करतो अजैविक ताणाचा, त्या अजैविक ताण कमी करण्यासाठी कंपनीने याच्यामध्ये कार्बोक्झिल ॲसिड आणि फुलविक ॲसिड आणि अमिनो ॲसिड असे संजीवक सुद्धा याच्यामध्ये वापरले. त्यामुळं पिकाची जे आपली वाढ आहे, म्हणजे पीक तर हिरवगार होतेच होते, पण पिकाची वाढ सुद्धा झपाट्यानं होते. जमिनीतून जे पण आपण अन्नद्रव्य दिले त्याचं वहन सुद्धा खूप जोरामध्ये होत असते. शेतकरी बंधूंनो, परिणामी हे जे गोष्टी पिकांना जे दिलेल्या आहेत, carboxylic acid, amino acid, fulvic acid, humic acid, seaweed, या गोष्टीमुळं पिकाची जी चयापचय क्रिया आहे, म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित होऊन पीक वातावरणातलं जी उष्णता आहे याला बळी न पडता खूप जोरात असं वाढत असते. आता शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे ड्रीप आतरलेले नाही, त्यांना पाण्याची योग्य व्यवस्था नाही किंवा कोणाकडे भरपूर पाणी झालेले आहे किंवा कमी पाणी झाले, असा जो पाण्याचा ट्रेस आहे, म्हणजे जिथं पाणी कमी झालं तिथेही पिकाला ताण सहन करण्याची क्षमता देते आणि जास्त झालं असेल तिथेही ताण सहन करण्यासाठी मदत करते. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारचे घटक वापरला असल्यामुळं पिकाचं कोशिका विभाजन चांगलं होते. म्हणजे पाण्याचा ताण तर सहन करतेच पीक, पण कोशिका विभाजन चांगलं झाल्यामुळं दर्जेदार, निरोगी आणि भरघोस अशी वाढ होण्यासाठी मदत होते. आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, या पानाची जाडी जेवढी जास्त होईल, या पानाला जेवढी जास्त रुंदी येईल, तेवढं अन्नद्रव्याचं न्यूट्रिशन जास्त होईल. पण यासाठी सगळ्या गोष्टी स्टोरेज करण्यासाठी पिकाला कोशिका म्हणजे दर्जेदार कोशिका, निरोगी सुदृढ कोशिका तयार होण्यासाठी हे प्रोडक्ट मदत करते. शेतकरी मित्रांनो, या तीन गोष्टी जर तुम्ही आता जमिनीतून जर दिल्या तर कमी वयामध्ये जे पिकाला जे इम्युनिटी पॉवर पाहिजे तो, कारण एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण जे पण हळदीवर नियोजन करतो याच्यातला पहिले 5 महिने हळदीला आपण खूप बारकाईने लक्ष देण्यासाठी सांगत असतो. पहिले तुम्ही जो पण तुमचं बजेट आहे त्याच्यातला 80-85% खर्च जर सुरुवातीला केला, बेसल डोस चांगला भरला, आपण जो 10व्या दिवशी जर सांगितलं नियोजन ते केलं आणि आताचं जर 20व्या 25व्या दिवशी जर नियोजन तुम्ही वेळेत केलं तर तुम्हाला होणारी पिकाची वाढ, ग्रोथ आणि निरोगी सुदृढपणा चांगला येईल, वेळेत फुटवे येण्यासाठी मदत होईल. तुम्ही वेळोवेळी पिकावर लक्ष द्या. वेळ चुकून खर्च करून किंवा चुकीच्या पद्धतीने प्रोडक्ट वापरून खर्च करण्यापेक्षा किंवा क्वालिटी नसलेले प्रोडक्ट वापरून खर्च करण्यापेक्षा योग्य निविष्ठा, दर्जेदार निविष्ठा वापरण्याचा प्रयत्न करा. कारण निविष्ठा दर्जेदार असल्याशिवाय तुम्हाला उत्पादन मिळणार नाही. आपण याच्यानंतरचं जे दुसरं जैविकचं नियोजन आहे, म्हणजे आपण आता या दोन्ही जैविकच्या ज्या गोष्टी करणार आहोत, आपण दिलेले खतं पिकाला पूर्ण कसे उपलब्ध होतील यावर लक्ष देतो. आता बरेच शेतकरी 19, 12 61 किंवा वॉटर सोल्युबल युक्त खतावर जास्त जोर करतात. शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल खताचा वापर कमी करा आणि दिलेले खतं पिकाला उपलब्ध कसे होतील, कारण पिका नुसतं खतं देऊन जमिनीत एकदा खतं फिक्स जर झाले तर भविष्यामध्ये आपल्याला खूप अडचणी होतात. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हे काही प्रोडक्ट जर मिळत नसतील, समजा ॲग्रोशक्ती, ट्रायको किंवा क्राफ्टेरा, यासाठी आपण थोडंसं एक सरांचा परिचय घेऊया, म्हणजे आपल्याला ते तुम्हाला मदत करतील. सर, आपलं नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव शुभम बालासाहेब पवार. मी आपल्या अपेक्स बायोसायन्सेस कंपनीचा सेल्स प्रतिनिधी. आपल्याला ॲग्रोशक्ती, ट्रायकोडर्मा, क्रॉपटेरा हे प्रोडक्ट जर आपल्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये कुठे मिळत नसतील तर माझ्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 8459125422.
धन्यवाद सर, धन्यवाद.